veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
अमरावती विभागीय आयुक्तांकडून मोझरी विकास आराखड्यातील कामांचा आढावा. दास टेकडी येथील इमारतीत भक्तनिवास व कौशल्य प्रशिक्षण केंद्र उभारण्याचं नियोजन. अमरावती विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पांडेय. मोझरी हे व ठिकाण वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या समाज प्रबोधनाने पावन झालेली भूमी आहे. मोझरी विकास आराखड्याअंतर्गत गुरुकुंज मोझरी येथील दास टेकडी परिसरात पूर्ण झालेल्या इमारती सर्व सोयीयुक्त भक्तनिवास व युवक युवतींकरिता रोजगार स्वयंरोजगाराभिमुख कौशल्य प्रशिक्षण केंद्र उभारण्याचं प्रभावी नियोजन करण्यात यावं. अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळ यांच्या सूचनांना विचारात घेऊन राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या समाजहित उपयोगी विचारांचं दर्शन त्यातून होईल. या दृष्टीनं सर्व संबंधित शासकीय यंत्रणांनी विकास आराखड्यातील कामे गुणवत्तापूर्ण व दर्जेदार होण्यासाठी प्रयत्न करावे, असं विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पांडेय यांनी सांगितलंय. विभागीय आयुक्त कार्यालयाच्या सभागृहात मोझरी विकास आराखड्याअंतर्गत पूर्ण झालेल्या व प्रस्तावित कामांचा आढावा विभागीय आयुक्तांनी घेतला. त्याप्रसंगी त्या बोलत होत्या. जिल्हाधिकारी सौरभ कटियार, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता मोहपात्रा, आदिवासी विकास विभागाचे अपर आयुक्त सुरेश वानखेडे, नगर विकास उपायुक्त संतोष कवडे, नियोजन उपायुक्त हर्षद चौधरी, व्यवसाय शिक्षण विभागाचे सहसंचालक प्रदीप घुले, रोजगार स्वयंरोजगार कौशल्य विकास उद्योजकता उपायुक्त दत्तात्रय ठाकरे आदी यावेळी उपस्थित होते. डॉक्टर पांडेय म्हणाल्या की, गुरुकुंज मोझरी येथे मोझरी विकास आराखड्याअंतर्गत विविध विकास कामांसाठी शासनाने एकशे पंचवीस कोटी रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे.